शेतकरी कामगार पक्षाने दाखवलेल्या प्रेमाने संतोष मालकर भाऊक प्रभाग क्रमांक अकरा मधून आमचा विजय निश्चित आहे मालकर यांना विश्वास खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असल्याचे दिसून येत आहे राजकीय पक्षाच्या मार्फत सर्व प्रभागात जोरदार प्रचार सुरू आहे राजकीय मंडळी सभा मीटिंग बैठका घेऊन आपले सर्व उमेदवार निवडणुकीत कसे विजयी होतील यासाठी धडपड करत आहेत अशातच शिवसेना पक्षाचे युवा सेना शहर प्रमुख व आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे संतोष मालकर अनेक दिवसांपासून नाराज असल्याचे बोलले जात होते माजी नगरसेवक संतोष मालकर, नगर मालकर यांनी शिवसेना पक्षांमध्ये अनेक वर्षे प्रामाणिक काम केले लोकसभा विधानसभा निवडणुकीत त्यांनी खूप मेहनत घेऊन मावळचे खासदार श्रीरंगप्पा बारणे व कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात त्यांचा मोलाचा सहभाग लाभलेला होता परंतु शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ राहूनही निवडणुकीची उमेदवारी तिकीट नाकारले असल्याने संतोष मालकर यांनी नाराजगी व्यक्त केली अशातच नाराज झालेले मालकर यांना दिलासा देण्याचे काम शेतकरी कामगार पक्षाने केले असून प्रभाग क्रमांक अकरा मधून संतोष मालकर व त्यांच्या पत्नी शिल्पा संतोष मालकर यांना शेतकरी कामगार पक्षातून अधिकृत उमेदवार दिली त्यामुळे भाऊक झालेले संतोष मालकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना खोपोली प्रभाग क्रमांक अकरा मधून आमचा विजय निश्चित आहे असा विश्वास दर्शविला आहे महाराष्ट्राचा आशीर्वादाने मी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस माननीय आमदार माजी आमदार भाई जयंत पाटील व मला नेहमीच माझं जुनं त्यांच्याशी जे मातृतुल्य असं हे त्यांच्याबरोबर असलेली ओळख त्यांच्या त्यांनी संतोष मालकर काय हे त्यांनी जवळून बघितलेले अशा आमच्या त्या सुप्रियाताई पाटील आणि आपले सु किशोरजी पाटील साहेब बाई किशोर पाटील बाई संतोष जंगम भोपोली शहरातून आमचे आबूबाई जळगावकर असतील प्रवींजी पाटील असतील यांनी जो त्या दिवशी माझ्यावर नगरपालिकेमध्ये प्रेम दाखवला आज आम्ही त्याच्या एवढं म्हणजे हे झालो की आम्हा आज माझ्या तोंडात शब्द नाही आहेत काय बोलावं म्हणून एवढं त्यांनी आमच्यासाठी दोघांसाठी धावपळ केली पुढच्या विरोधकांनी किती काय काय प्रयत्न केले काय केलं त्याच दिवशी ठरवलं की बाबा आता लढायचं तर पूर्ण ताकदीनेच लढायचं त्या हिशोबाने आम्ही दोघांनी मानसिकता तयार केली तर आता दोघं पण लढू म्हणून आणि तुम्ही मला प्रश्न विचारला की असं काय झालं की आपण शिवसेना सोडली हे आता आम्ही शॉकिंग आहेत की आम्ही आयुष्यात असं मी आज ठरवलेलं मी शाप्ता घेतलेल्या आहेत माझे म्हणजे असतील शहरप्रमुख असेल या लोकांना सगळ्यांना माहिती आहेत दिनेश शेठ असतील गणेश शेठ असतील यांना सगळ्यांना माहिती आहे हा माणूस जाणार नाही पण असा समोरच्यानी प्रसंग आणला की हा नको आमदार साहेबांनी पण त्यांच्याकडे एक पर्याय दिला का बाबा शिल्पाला बी जे पीतून लढवा वगैरे वगैरे सर्व घडामोड्या झाल्या त्याचं नक्कीच उत्तर या आता निवडणुकीतून मी ह्याच्यावर काय जास्त चर्चा नाही करणार आता आपण उभे राहिलो जनता प्रभाग क्रमांक अकराची आज माझी सौभाग्य होती शिल्पा मालकर ही पण या मतदारसंघात निवडून आलेली आहे नगरसेविका झालेली आहे मी स्वतः या मतदारसंघात निवडून आलेले आहेत काय कामं केली आहेत कामाचा कामा माणूस कोण आहे काय आहे सगळं जनतेला माहिती आहे मी फक्त आता पुढं आपलं धोरण ठेवलं आहे प्रभाग क्रमांक अकरा इथं विकास करायचं आणि आता एवढं कळतंय मला का मला माझ्या माझं शेका पक्षाचं कवच आहे आणि अद्भुत शक्त्या मला काय काय मदत करणार आहे कोण काय करणार आहे ते येत्या काळात दिसून येणार आहे मी बाकीचं आता कोणाविषयी काय बोलणार नाही सेनेत माझं काय ताकद होती काय नाही किंवा माझ्यासारख्या माणसावर जर अन्याय होत असेल तर पुढं कसं काय होणार आहे हो मला आता पुढचं पण काय दिसत नाही बघू आता काय ठरवणार आहे काय होणार आहे ते गेल्या टायमाला पण शिल्प शिवसेनेतून उभी होती लोकांनी बघितले आम्ही किती मतानी फरकाने पडलो आमच्या मागे तेव्हा काय ताकद पण नव्हती अ कुटुंब माझे वडील आज स्वर्गीय पांडुरंग मालकर असतील माझी आई आज हयात आहे मग माझे चुलते माझा मालकर परिवार माझ्या माग आहे ना मी कोणाच्या आता बोलत नाही बाकीचं काय मी बिंदास्ते आणि तो ऑटोमॅटिक सगळं हे माझ्या मागे राहणार आहे आज गेली आठ वर्ष म्हणजे पाच वर्षे ती निवडणुकीची आणि नंतरची ही तीन अशी आठ वर्ष झालेत ह्या आठ वर्षात आधीच्या नगरसेवकांनी या नगर हो का मतदारसंघात काय कामं केलीत ती दाखवावी साध सोपं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांनी दाखवावी तुम्ही काय केलंय बघा कसं आहे तुम्ही प्रश्न विचारला मला खूप आवडलेला आहे तो Uh, आज मी सुद्धा म्हणजे माझ्या काही नसताना मी त्या टायमाला निवडणुकीत उभा राहिलो निवडून आलो त्यानंतर मी जी केलेली कामं होती ती लोकांना पटली आवडली त्यामुळं परत शिल्पाला त्यांनी संधी दिली तिन्ही कामं केली आणि ही निवडणूक काय आम्हाला असं काय वाटत नाही आम्हाला माहिती आहे पूर्ण पहिली स्टेप कशी आहे दुसरी काय असते तिसरी काय असते या स्टेप सगळ्या माहिती आहेत कामाचा अनुभव आहे आम्ही विजया पर्यंत कसं पोचायचंय हे करणार त्यानंतर पूर्ण मतदारसंघाचं प्लॅनिंग पूर्ण डोक्यात ठेवलंय इथं काय करायला पाहिजे काय लोकांच्या गरजा आहेत ते सगळं पूर्ण करण्यासाठी आम्ही हे सगळं चाललेलं आहे बघा कसं आहे निष्ठा काय असते काय उपयोग झालेला नाही आहे मी खूप भावनिक झालेले दोन दिवस झाले आम्ही ही सतरा तारखेला शेवटचा फॉर्म भरायची तारीख शेवटपर्यंत काय अटकळलं आहे आमचं आम्हाला माहिती आहे वेळेवर कुठून तरी आवाज आला आणि त्यांनी बोलवणं केलं आम्ही लगेच तयार झालो आणि तुम्ही राजकीय वारसा बोलताय खरं आहे राजकीय वारसा नसल्याचा किती हे असतो ते आम्हाला कळलं याच्यातून की राजकीय वारसा असणाऱ्यांना घरपोच ए एबी फॉर्म दिले जातात पण आम्हाला धावा धावा एवढं सगळं करा बघू आता जनता करेल काय करायचं आहे ते म्हणजे कोणाला हे करायचं आहे कोण धन द्यायचे द्यायचं आहे का असं हट्ट करून आम्हालाच पाहिजे म्हणून द्यायचं जनतेला जे पाहिजे ती जनता दाखवणार आहे आणि मी आज प्रभाव क्रमांक अकरा ब मधून सर्वसाधारण पुरुष शेतकरी कामगार पक्षातून आज अधिकृत उमेदवारी घेतलेली आहे माझी होती शिल्पा संतोष मालकर ही सर्वसाधारण महिला अ मधून वी आहे आमच्या दोघांचीही निशाणी खटारा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की ह्या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकराचे आम्ही दोघंही भविष्यातले नगरसेवक असू आणि ह्या मतदारसंघात काय कायपालट होईल काम होतील जनतेला गरज आहे हे पुढील काळात तुम्हाला अस्थि असती शिल्पा संतोष मालकर शेतकरी कामगार पक्ष या पक्षामधून मी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून उमेदवारी घेतलेली आहे तसेच माझे मिस्टर संतोष मालकर यांनी पण प्रभाग क्रमांक अकरा मध्ये साधारण पुरुष शेतकरी कामगार पक्ष याच्यामध्ये उमेदवारी घेतलेली आहे आमची निशाणी आहे खटारा आणि खटारा खटारालाच बटन दाबून आम्हाला बहुमतानी विजयी करा